नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दिवाळीच्या नरक चतुर्दशी आणि लक्ष्मीपूजन या 2 दिवसाचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. सगळ्यात पहिल्यांदा अभ्यंग स्नानाच्या दिवशीसाठी मी उटणं बनवायला घेतलं आहे. आमच्याकडे उटणं पॅकेटवालं मिळत नाही, त्यामुळे घरीच बनवलं. मुलतानी माती, चंदन पावडर, बेसन पीठ, तांदळाचं पीठ, सोबतच मसुराच्या डाळीचं पीठ, ज्येष्ठ मधाची पावडर असे सगळे मस्त पावडर मिक्स करून घ्यायच्या. आपल्याला हवी तेवढी पावडर बाजूला काढायची. त्यामध्ये गरजेनुसार गुलाब पाणी, तिळाचं तेल आणि दूध घालून मस्त अशी पेस्ट बनवून घ्यायची. घरच्या घरी अगदी मस्त उटणं तयार होतं. मी दरवर्षी हेच उटणं बनवते, कारण आमच्याकडे पॅकेटवालं उटणं मिळत नाही. त्यामध्ये थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा घालायच्या, मस्त सुगंध येतो. आवडत असेल तर थोडासा अत्तरसुद्धा यामध्ये घालायचं. अभ्यंग स्नान होतं. मोती स्नानाशिवाय अभ्यंग स्नान अशक्य आहे. या मोती साबणासोबत अगदी लहानपणीपासूनच्या दिवाळीच्या भरपूर आठवणी जोडलेल्या आहेत. अभ्यंग स्नानाची सगळी तयारी झाली, अभ्यंग स्नान झालं, त्यानंतर सगळी आवरावर झाली. नाश्त्याला गरमागरम कांदे पोहे बनवायला घेतले. कितीही फराळाचे पदार्थ असले तरी गरम काहीतरी बनवावंच लागतं. मस्त कांदे पोहे चकलीसोबत एन्जॉय केले. मिस्टरांना दिवाळीनिमित्त कंपनीतून गिफ्ट मिळालं होतं, ते खोलायला त्यांनी माझ्याकडे दिलं होतं. दुपारच्या जेवणात मस्त राजमा चावल आणि ताक केलं होतं. ते खाल्ल्यानंतर मी गिफ्ट उघडायला घेतलं. मस्त असा हा बॉक्स होता. पॅकेजिंग अगदी अप्रतिम होती. यामध्ये 4 प्रकारचे ड्रायफ्रूट्स दिलेले होते. अगदी छान क्वालिटीचे ड्रायफ्रूट्स मिळाले होते. काजू, बदाम, मनुके आणि पिस्ते मस्त ड्रायफ्रूट मिळाले होते. हे सगळं काढून ठेवलं आणि हा होता दुसऱ्या दिवशीचा दिवस. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी डिकॉक्शन चहा बनवला होता. गवती चहा घालून मस्त असा चहा पिला. सगळी कामाची आवरावर चालू होती. दाराला तोरणं करायची होती. फुलं मी आदल्या दिवशीच आणून ठेवले होते. आंब्याची पानं स्वच्छ धुवून घेतले. नाश्त्याला आज गरमागरम मस्त उडपी स्टाईल उपमा केला होता. तो खाल्ल्यानंतर देवघराला आणि दारासाठी फुलाचे हार करायला घेतले. इथे दर्शीलला सुद्धा आम्हाला कामात मदत करायची होती. हे पान तुम्ही कसं लावता, हे मला पण लावायचं, असं आमचं चालू होतं आणि तो शेवटी लावायला शिकला सुद्धा. सगळी आवरावर झाल्यानंतर आज काही पुरणपोळी करायची नव्हती. दुपारी मस्त काजू मसाला, घरचीच गव्हाच्या पिठाची नान आणि वरण भात बनवलं होतं. काजूची मसाला भाजी करताना मी या प्रकारे कांदा आणि काजू उकळून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतर त्याची पेस्ट बनवायची. याचा काजू मसाला अप्रतिम लागतो. तुपामध्ये काजू तळून घेतले. बाकीची नॉर्मल ग्रेव्ही बनवली. कढईमध्ये तेल, जिरे, मोहरी सोबतच लसण, कांदा, टोमॅटो घालून लाल तिखट घालून छान परतल्यानंतर आपण बनवलेली मिक्सरला काजू आणि कांद्याची पेस्ट घालायची. यामुळे भाजीची चव आणि टेक्स्चर अप्रतिम येतं. तुम्ही या प्रकारे काजू मसाला नक्कीच ट्राय करून बघा. ही ग्रेव्ही शिजल्यानंतर यामध्ये तुपात तळलेले काजू घालायचे. मस्त काजू मसाला तयार होतो. वरणभातसुद्धा तयार होतं. गव्हाच्या पिठाची नान बनवायला घेतली. गव्हाच्या पिठात थोडासा मैदा, दही, तेल, मीठ आणि थोडासा सोडा घालून मस्त हे अर्धा तास भिजवायचं. एवढी मस्त गव्हाची नान बनवून तव्यावर घरच्या घरी तयार होते ना, तुम्ही हॉटेलचं जेवणसुद्धा विसरून जाल. काही सणवार असला, पुरणपोळी करायची नसेल तर मी या प्रकारेच मस्त नान आणि पनीरची वगैरे भाजी बनवते. अगदी छान वाटतं. वरून बटर किंवा तूप लावायचं. मस्त अशा माझ्या गव्हाच्या नान बनवून तयार होत्यास. मी संध्याकाळसहित सकाळीच स्वयंपाक करून ठेवला होता. संध्याकाळी देवाच्या नैवेद्यासाठी फक्त खीर बनवायची ठेवली होती. मस्त अशा माझ्या लुसलुशीत नान बनवून तयार होत्या. दुपारचं जेवण केलं आणि लक्ष्मीपूजनासाठी सगळं सामान काढून तयारी चालू केली. कारण संध्याकाळच्या वेळी स्वयंपाक जर करायचा असेल तर सगळी सामानाची आवराआवर, पूजा, सगळं डेकोरेशन, मग सगळं व्यवस्थित होत नाही. त्यामुळे मी स्वयंपाक, भाजी वगैरे सकाळीच एक्स्ट्रा करून ठेवलं होतं. लक्ष्मीपूजनासाठी डेकोरेशनचं सगळं सामान काढलं आणि 3 वाजता मी सगळ्या कामाला सुरुवात केली. सगळ्यात पहिल्यांदा दरवाजापासून सुरुवात केली. दरवाजाबाहेर असं थोडंसं मस्त या आर्टिफिशियल फुलांनी डेकोरेशन केलं. रांगोळी काढायला घेतली. आमच्या दारात भरपूर जागा आहे, त्यामुळे बऱ्यापैकी मोठी फ्लॅटचं घर असेल तरी रांगोळी काढायला जागा आहे. मस्त अशी रांगोळी काढून घेतली. बाकीसुद्धा भरपूर आवरावर होती. सगळीकडं मेन डोअर साफसफाई करायची होती, सगळीकडे कपडा मारायचा होता. लक्ष्मीपूजनाचं सगळं बारीक सारीक सामान जमा करून ठेवायचं होतं, ते सुद्धा केलं. मस्त अशी रांगोळी झाल्यानंतर मध्ये पंत्या ठेवण्यासाठी माझ्याकडे ही आर्टिफिशियल रांगोळी आहे, ती ठेवली आणि तयार होऊन 6:30 7च्या वेळेला छान अशी लक्ष्मीपूजनाची पूजा केली. या प्रकारे माझी पूजा झाली होती, तुम्ही बघू शकता. आणि मस्त दिव्यांच्या लख्ख प्रकाशात घर उजळून निघालं होतं. खरंच कितीही सणवार येऊ दे, पण दिवाळीसारखा दिवस आणि दिवाळीसारखा उत्साह नेहमीच्या सणांमध्ये वाटत नाही. खरंच दिवाळी दिवाळी असते. आणि दिवाळी मला लहानपणीपासून एवढी आवडते की नवीन कॅलेंडर कधीही आणलं तरी दिवाळी कधी आहे हे मी पहिल्यांदा बघते, कारण सगळ्यात आवडीचा वर्षातला सण, सगळ्यात आनंदाचा दिवस. असा मस्त दीपोत्सव मी माझ्या घरात केला होता. छान सगळीकडे डेकोरेशन केलं होतं, छान असे फोटो काढले, दारात दिवे लावले, प्रसन्न मनाने लक्ष्मीपूजन केलं. खरंच आपले सगळे सण किती आनंददायी, प्रत्येक सणाचं वेगळं महत्त्व आणि प्रत्येक सणाला तेवढाच उत्साह, अगदी मन भरून जातं. आणि दिवाळीची रौनक तर काही वेगळीच असते. सगळीकडे छान दिवे लावले, मस्त मस्त फोटो काढले आणि दर्शीला खूप जास्त गडबड झाली होती. आम्हाला फटाके उडवायचे होते. फटाके उडवायला आपल्याला खाली कधी जायचे. सगळे दिवे लावून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता दरवाजा असा मस्त दिसत होता, रांगोळी एवढी छान दिसत होती.
आणि दारात मी हे असं छोटंसं डेकोरेशन केलं होतं. या वॉल स्टिक करायच्या पंत्या आहेत. छोटीशी पलीकडच्या साईडला सुद्धा रांगोळी काढली होती, मस्त दिवे लावले होते, अगदी मस्त वाटत होतं. घरात सुद्धा छान हे मोतीच्या ज्या पंती मिळतात या ठेवल्या होत्या. TV समोर असं छोटंसं डेकोरेशन केलं होतं, आकाशी दिवा लावला होता. हे सगळं करून झाल्यानंतर पटापट आम्ही खाली गेलो आणि आम्हाला उडवायचे होते फटाके. फटाके म्हणजे आम्हाला फक्त फुलझाडी झाडच लावता येतं, नागाच्या गोळ्या पण ते खूप सारे आम्हाला उडवायच्या असतात. दर्शीला भुईचक्करसुद्धा आवडतं. मस्त आनंदात यावर्षीची माझी दिवाळी गेली. व्हिडिओ आत्तापर्यंत बघत असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमची दिवाळी कशी झाली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.